नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आहे कर्मचाऱ्यांसाठी खास खुशखबर. या कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती व कुटुंब निवृत्ती वेतनात होणार तब्बल 20 ते 50% पर्यंत वाढ. तर शासन निर्णय निर्गमित. यासंबंधित अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सातव्या वेतन आयोगानुसार निश्चित झालेल्या मूळ निवृत्तीवेतनात कुटुंब निवृत्तीवेतनात सुधारित वाढ करण्यात येणार आहे. शासनाने असाही आदेश दिला आहे की सदर दर दिनांक 1/1/2024 पासून सुधारित करण्यात येईल. निवृत्ती वेतनात होणार वाढ. सदर लाभ केवळ दिनांक 1/1/2024 पासून देय राहील. तत्पूर्वी वयोमानानुसार वाढीव निवृत्तीवेतन घेत असलेल्या निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना सुधारित दरानुसार फरकाची रक्कम अनुज्ञेय राहणार नाही. वय वर्षे 80 ते 85 मूळ निवृत्तीवेतनात 20% वाढ. वय वर्षे 85 ते 90 मूळ निवृत्तीवेतनात 30% वाढ. वय वर्ष 90 ते 95 मूळ निवृत्तीवेतनात 40% वाढ. वय वर्षे 95 ते 100 मूळ निवृत्तीवेतनात 50% वाढ. वय वर्षे 100पेक्षा अधिक मूळ निवृत्तीवेतनात 100% वाढ. शासनाने असाही आदेश दिला आहे की ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त झालेल्या 80 वर्षे व त्यापुढील निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना नवीन निर्णय लागू राहणार आहे.